उपस्थित विविध संस्थांचे पदाधिकारी, निमंत्रित सर्व नातेवाईक, स्नेह स्नेहीजन, आप्पा आणि वहिनींना नमस्कार. आप्पा माझे नात्याने चुलत भाऊ आणि सर्व भावंडांमध्ये मी सगळ्यात लहान आणि माझा जो आयुष्यातला सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा कालावधी जो आहे हा त्यांच्याच घरामध्ये गेलेला आहे. अगदी लहानपणापासून म्हणजे नानी, तात्या आणि ही पाचही भावंडं माझे खूप लाड केलेले आहेत त्यांनी. आणि मला आठवतं आहे, मला वाटतं आकाच्या लग्नामध्ये सॅटिनचा पा परकर पोलका शिवलेला होता आणि ते कापड आप्पांनी आणलेलं होतं आणि खूप अप्रूप होतं मला त्याचं. आणि अशाच प्रकारे पुढेसुद्धा ज्या ज्यावेळी असं कपडा वगैरे आणायचा असेल तेव्हा माझी आईही निश्चिंत असायची की आप्पा कापड आणून देणार. त्यानंतर वहिनी जेव्हा लग्न होऊन आली, मी अवघी सात वर्षाची होते, सतत वहिनीच्या मागे पुढेच असायचे. आणि यज्ञिता मुग्धा लहान असताना मग त्यांचे वाढ यज्ञिता मुग्धाने सांगितले वाढदिवस साजरे व्हायचे, तर खरोखर त्याच्यामध्ये आप्पांचाच उत्साह खूप असायचा. अगदी मुलांमध्ये मूल होऊन ते राहायचे आणि स्वतः शिटी वाजवणार, टोपी घालणार, असे सगळे प्रकार त्यांचे असायचे. आणि हाच उत्साह आजही त्यांचा आहे. आणि ज्यावेळी दुकान सुरू झालं वहिनीचं, तेव्हा ह्या लहान होत्या यज्ञिता मुग्धा, आणि मग माझ्याकडे संध्याकाळी अभ्यासाला यायच्या. आप्पा जेव्हा ऑफिसवरून यायचे तेव्हा आधी त्या मुल आधी ते मुलींना बघायला यायचे आणि नंतर त्यांनी मला सांगितलं, तूच आमच्या घरी येत जा, म्हणजे त्यांच्यासोबत राहशील. म्हणजे कदाचित ऑफिसमधून आल्या आल्या आपल्या मुली कुठेतरी आपल्या दृष्टीस पडतील असं असावं. म्हणजे एक आदर्श जे पालकत्व होतं हे पालकत्व त्यांनी निभावलेलं आहे. आणि आप्पा आप्पांची जेव्हा बदली झाली अकोल्याला त्यावेळी तर मी झोपायलाही त्यांच्याकडे जायला लागले आणि दोन्ही मुलींबरोबर तिसरी मुलगी म्हणूनच मला आई आणि सॉरी आप्पा आणि वहिनींनी प्रेम दिलेलं आहे. आणि मी अगदी माझं लग्न होईपर्यंत रोज रात्री वहिनीकडे झोपायला जायची आणि अगदी आईसारखं सकाळचा जो नाश्ता वगैरे असायचा तो माझा वहिनीकडेच असायचा. म्हणजे मी सकाळी कॉलेजला उठून जायचे तेही त्यांच्याच घरून. तर अशा प्रकारे अगदी आईवडिलांसारखं प्रेम मला या दोघांकडून मिळालेलं आहे. आणि आज ते म्हणजे आप्पांना खूप जवळून मला अनुभवता आलं. त्याच्यामध्ये एक आज्ञाधारक आणि सेवाभावी मुलगा, भक्कम आधार देणारा भाऊ, प्रेमळ जीवनसाथी, आदर्श पालक, निष्ठावान मित्र अशा वेगवेगळ्या भूमिका आप्पांनी आपल्या आयुष्यामध्ये चोखपणे बजावलेल्या आहेत आणि आजही ते बजावत आहेत आणि म्हणूनच त्यांचा मित्रपरिवार एवढा मोठा आहे. आमच्या कुटुंबाला सुद्धा आप्पांच्याच पुढाकाराने महत्त्वाची साथ मिळालेली आहे, कारण सार्वजनिक गणेशोत्सव जो आहे वर्तक कुटुंबाचा, त्याच्यामध्ये त्यांचा पुढाकार हा महत्त्वाचा असतो आणि कोणतंही कार्य असो ते उचलून आप्पा धरतात. आप्पांवर कोणीही टीका केली तरी ते खूप शांत राहतात, कधीही वाद घालत नाहीत. अगदी घरामध्ये सुद्धा बऱ्याचदा ते वहिनीशी वाद घालत नाहीत, ते खूप शांतपणे सगळं सहन करतात. असे सहनशील, प्रामाणिक, सचोटी, निष्ठावान असे अनेक गुण आप्पांकडे आहेत. आणि जसं आता सगळ्यांनी सांगितलं तसं कोणत्याही संकटाला न डगमगताना धैर्याने तोंड देणं हे आमच्यासाठी सुद्धा एक प्रेरणा त्यां-, त्यांनी ठेवलेली आहे. तर आज त्यांच्या दोन्ही मुली त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून यशस्वी जीवन जगत आहेत. त्यांनी दो त्यांचे दोन्ही जावई सुविद्य असे जावई त्यांना मिळालेले आहेत आणि आप्पांना त्याचा अभिमान आहे की त्यांच्या दोन्ही मुलां मुलींना त्या जावयांची भक्कम साथ आहे. त्याचबरोबर नातवंडांमध्ये सुद्धा ते छानपणे रमलेले आहेत. नातवंडांवरही ते त्यांचं खूप प्रेम आहे आणि मलाही एक अभिमान आहे की माझ्या मुलीवरही त्यांनी तेवढंच प्रेम केलेलं आहे. त्यांच्या नातवंडांसोबत माझी मुलगी आजही त्यांच्याकडे म्हणजे मामाकडे गेली की त्यांच्याकडेच असते. म्हणजे ज्यावेळी जितवरीचा जन्म झाला त्यावेळी विपुलसोबत आप्पा हॉस्पिटलमध्ये होते आणि पहिला फोन त्यांनी वहिनीला केलेला होता आणि सांगितलं गुलाबाचं फूल जन्माला आलेलं आहे. आणि असे हे आप्पा आपल्या सगळ्यांसाठीच खास आहेत. तर त्यांच्या या अमृत महोत्सवी वाढदिवसाच्या दिवशी मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि तुमचं उर्वरित आयुष्य असंच हसत खेळत आनंदात जावो आणि निरोगी आयुष्यासाठी तुम्हाला ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि तुमचे असेच आशीर्वाद आमच्याही पाठीशी राहो या सदिच्छेसह इथेच थांबते. धन्यवाद.